नमस्कार मंडळी, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातीलच लोकप्रिय मालिका म्हणजे नवरी मिळे हिटलरला ही आहे. ही मालिका खरंच खूपच सुंदर आहे आणि यामधील लीला आणि एजेची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. तसेच या मालिकेतील इतर कलाकारसुद्धा एकापेक्षा एक आहेत. परंतु नुकतंच या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील चालू घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, एजे व लीला हे दोघे मनालीला फिरायला गेलेले दाखवण्यात आले आहे. यामध्ये एका ठिकाणी फिरत असताना तेव्हा एजे व लीला हे दोघे एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देत असतात. तेवढ्यातच प्रेमाची कबुली देत असताना लीलाच्या पाठीवरती कोणीतरी बंदुकीची गोळी चालवतो. यामध्ये गोळीबार झाल्याने लीलाचा मृत्यू झाला आहे असे दाखवण्यात आले आहे. तर नुकतंच झी मराठी वाहिनीने हा प्रोमो शेअर केला आहे. तर मित्रांनो, मनालीची ट्रिप लीलाच्या जीवावर बेतणार का आणि लीलाचा मृत्यू झाल्याने मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.